नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. समग्र शिक्षा अंतर्गत शाळांना मिळणारे सर्व अनुदान आता आपल्याला S N A SPARSH या प्रणाली अंतर्गत खर्च करायचा आहे. हे आपल्याला निश्चितच आतापर्यंत कळालं असेल, कारण की नुकतेच आपल्याकडून होल्डिंग अकाउंट, टॅन नंबर आणि इतर आवश्यक माहिती ही केंद्रप्रमुख किंवा समकक्ष अधिकारी यांनी मागवली असेलच. पण अजूनही अनेक मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. ही S N A SPARSH प्रणाली नेमकी काय आहे, पी एफ एम एस आणि यात काय फरक आहे, यात मुख्याध्यापक, शिक्षक आणि एस एम सी अध्यक्ष यांची काय भूमिका असणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये मिळवणार आहोत. जास्त टेक्निकल न जाता अगदी बेसिक लेवलवर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सर्व माहिती देणार आहे. मित्रांनो, पी एफ एम एस म्हणजे पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टीम ही एक व्यापक प्रणाली आहे. तर स्पर्श हे पी एफ एम एसच्या अंतर्गत येणारे केंद्राच्या योजनांचे निधीचे व्यवस्थापन करण्याचे एक मॉडेल आहे. पी एफ एम एस आणि S N A SPARSH ही दोन वेगळी पोर्टल आहेत, पण दोन्ही एकमेकांना लिंक आहेत. पी एफ एम एस मुख्य प्रणाली आहे आणि S N A SPARSH ही पी एफ एम एस अंतर्गत असलेले एक टूल आहे. आता समग्र शिक्षा अंतर्गत सर्व अनुदानाचा व्यवहार हा S N A SPARSH या प्रणालीमधूनच आपल्याला करायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम शाळांचे रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे या प्रणालीमध्ये. ज्यांचे ऑलरेडी पी एफ एम एसमध्ये रजिस्ट्रेशन झालेले आहे त्यांचे स्पर्श या प्रणालीमध्ये ऑटो रजिस्ट्रेशन झालेले असणार आहे. शालेय स्तर शालेय स्तरावर हे काम बी आर सी लेवलवरून होणार आहे. रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक शाळेला एक एजन्सी युनिक कोड मिळणार आहे. या या प्रणालीमध्ये यापुढील सर्व काम मुख्याध्यापक व शिक्षकांना या कोड अंतर्गतच करावं लागणार आहे. प्रत्यक्ष या प्रणालीवर व्यवहार करत असताना आपल्याला मुख्याध्यापक म्हणजे मेकर आणि एस एम सी अध्यक्ष म्हणजे चेकर हे दोन युजर तयार करावे लागतील. पी एफ एम एसमध्ये हे काम आपण ऑलरेडी केलेले आहे, पण S N A SPARSH या प्रणालीमध्ये आता एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. पी एफ एम एस या प्रणालीमध्ये चेकर मेकर यांचे युजर I D वेगळे असायचे, ते मुख्याध्यापक तयार करत होते. ओके, पण S N A SPARSH या प्रणालीमध्ये आता शाळेच्या युनिक एजन्सी कोड हाच चेकर आणि मेकर यांच्या युजर I D असणार आहे, मात्र पासवर्ड वेगळा तयार करावा लागणार आहे. मुख्याध्यापकाला किंवा शिक्षकांना हा कशा पद्धतीने तयार करावा लागेल, हे दोन युजर कशा पद्धतीने तयार करायचे त्याची संपूर्ण माहिती आपण या पुढील व्हिडिओमध्ये अनेक पार्टमध्ये तयार करणार आहोत. प्रत्येक स्टेपसाठी एक व्हिडिओ तयार केला जाईल. आपण चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला या स्पर्श प्रणाली अंतर्गत शाळेचा कोणताही व्यवहार करताना काहीही अडचण येणार नाही. ओके, आता E हस्ताक्षर म्हणजे काय हे पाहूया. मेकर म्हणून मुख्याध्यापक बिल तयार करतील, त्याला अप्रुव्हल देण्यासाठी आता स्पर्श प्रणालीमध्ये E हस्ताक्षर अनिवार्य असणार आहे. म्हणजेच एस एम सी अध्यक्ष यांचा आधार लिंक असलेला मोबाईल नंबर आपल्याला या सिस्टीममध्ये टाकायचा आहे आणि कोणताही व्यवहार घडवून आणताना एस एम सीचे अध्यक्ष यांचा जो आधार लिंक मोबाईल नंबर आहे त्यावर ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी जोपर्यंत आपण या प्रणालीमध्ये प्रविष्ट करत नाही तोपर्यंत वेंडरला किंवा आपले जे सप्लायर असतील त्यांना पेमेंट होणार नाही. हा एक नवीन बदल आता या स्पर्श प्रणालीमध्ये करण्यात आलेला आहे. पी एफ एम एसमध्ये असा कोणताही प्रकार नव्हता. थोडक्यात E हस्ताक्षर म्हणजे एस एम सी अध्यक्षांचा आधार लिंक असलेला मोबाईल, त्यावर आलेला ओ टी पी. आता प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापक यांना स्पर्श प्रणालीमध्ये लवकरच हे सर्व काम करावे लागणार आहे. त्यासाठी आमच्या चॅनलवर प्रत्येक जी स्टेप आहे त्यावर व्हिडिओ तयार केला जाईल. आपण चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या. ओके, आता आता या प्रणालीवर काम करण्याआधी मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांना काही पूर्वतयारी करावी लागेल. त्यासाठी खालील तपशिलाची आवश्यकता असणार आहे. पहिलं म्हणजे अध्यक्षाचे नाव आधारनुसार आपल्याला या पोर्टलवर चेकर म्हणून आपल्याला तिथं लिहावं लागेल. त्यानंतर आधार कार्ड अध्यक्षांचं, आधार लिंक असलेला मोबाईल नंबर, ज्या शाळेवर अध्यक्षांचे मोबाईल नंबर लिंक नसतील, अपडेट नसतील किंवा मोबाईल नंबर हरवला असेल, हे सर्व कामं आता पूर्वतयारी म्हणून आपण करून घ्या, जेणेकरून व्यवहार घडून आणताना म्हणजे स्पर्श प्रणालीवर काम करताना मोबाईल नंबरमुळे प्रॉब्लेम यायला नको, ओ टी पीला प्रॉब्लेम यायला नको. त्यानंतर आणि महत्त्वाचं म्हणजे शाळेचे होल्डिंग अकाउंट गरजेचं आहे. होल्डिंग अकाउंट म्हणजे झिरो बॅलन्स असलेले करंट अकाउंट प्रत्येक मुख्याध्यापकाला उघडावे लागणार आहे. नॅशनल बँकेमधले करंट अकाउंट असायला हवे, मग कोणतीही बँक असू ती. त्यानंतर शाळेचा टॅन नंबर उपलब्ध असावा, होल्डिंग अकाउंटसाठी तो आवश्यक असणार आहे. या सर्व बाबींची पूर्वतयारी म्हणून मुख्याध्यापकांनी काम सुरू करावे. यापुढे व्यवहार घडताना, युजर तयार करताना चेकर मेकरचे काम कशा पद्धतीने करायचे, वेंडरला बिल कशा पद्धतीने द्यायचे, त्यासंबंधी आपण प्रत्येक मुद्द्यावर व्हिडिओ तयार करणार आहोत. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.